सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीला चांगलेच रंगत आले असले तरी सर्वच राजकीय पक्षांनी आपला उमेदवार कसा निवडून येईल याकडे सर्व कंबर कसलेली आहे. आज आपण प्रभाग क्रमांक एकमधील जनतेच्या मनाचा कौल जाणून घेत आहोत. या काय सांगाल दादा, या प्रभाग क्रमांक एकमध्ये कोण निवडून येईल?
प्रभाग क्रम क्रमांमध्ये उदय पाटलांचं काम छान आहे आणि पॅनल टू पॅनल बसण्याची शक्यता आहे.
आता आता उदय पाटील हे तर ह्याच्यात आहे, शिवशाहू आघाडीमध्ये आहेत.
फार आहे. शिवशाहू उदय पाटलांचं लोकमत चांगलं आहे. लोकांचे घरोघरी त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचं का कामाचं त्यांनी फार मोठं आमच्या गावात केलेलं आहे, काम फार मोठं केलं आहे त्यांनी. त्यामुळं उदय पाटलांचं बसणे नक्की आहे.
पूर्ण पॅनल निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
पूर्ण पॅनेल येणार उदय पाटलांचं.
गेल्या वेळी पण ते नगरसेवक होते, कामं झालेले आहेत, यावेळी पण अपेक्षा काय?
यावेळी येणार त्यांचं लोकमत आहे ना, लोकमत आणि कामाची हे धडपड असल्यामुळे उदय पाटील हे निश्चितच सगळं पॅनेल पॅनेल येणार.
काय सांगाल मामा? पुढे या मामा, पुढे या. मामा, तुमच्या मनात काय वाटते, कोण नगरसेवक होईल?
उदय पाटील.
असं का वाटते?
उदय पाटील नक्की नक्की येणार.
त्यांचं काम गेल्या वेळीचं कसं होतं काय?
गेल्यावर काम त्याचं चांगलं आहे, सहकार्य चांगलं आहे उदय पाटलाचं. सगळ्या गोष्टी घंटे कोणाला काय नाही होय म्हणत नाही, काम ताबडतोब करू शकतो.
मग यावेळी महायुती येणार काय शिवशाहू आघाडी येणार या भागात?
हे हे येणार, उदय पाटलाच्या आघाडी येणार.
पूर्ण पॅनल येणार?
पूर्ण पूर्ण पॅनेल.
मामा, काय वाटते तुमच्या मनातलं कोण वाटते नगरसेवक?
आमच्या मनाला आमचं उदय पाटील आहेत. त्यांच्या भागात काम चांगलं आहे.
आता सगळे सगळेजण उदय पाटलांचं नाव घेतात का, असं का वाटते?
त्यांचं कामाची प पद्धत वेगळी आहे, काम चांगलं आहे हो. आणि आठ जणांना कवा बी आपलं येतात अहोरात्रीचं कवा बी
या भागातल्या सगळ्या अडचणी, सगळे समस्या दूर झालेल्या आहेत.
दूर झाले.
हा, मग काय सांगाल, तुम्हाला काय वाटते?
ह्या भागातून लीड ना आमचे उदयसिंग पाटीलच निवडून येणार, कारण त्याचं कामाची का का पद्धत चांगली आहे. कधीही कामाला बोला ते कामासाठी पुढं असतं. उदयसिंग पाटीलच येणार, त्यांचं पॅनल पूर्ण पॅनल निवडून येणार,
पूर्ण पॅनल येणार. मग या भागात महायुतीचा उमेदवार टिकणार नाही असं वाटते?
नाही टिकू शकणार.
शहापूर भागात तर माहितीच नाही.
पूर्ण शहापूर भागामध्ये कुठंच नाही येणार.
नाही नाही, फक्त शाहू विकास आघाडीच येणार. उदय पाटलांचं कार्य चांगलं असल्यामुळं हे प्रत्येकजण शहापुरातला तळागाळातला माणूस हे उदय पाटलाकडेच असणार.
ठीक आहे.
शहापूरचा उदय पाटील आणि कागलचा मुश्रीफ हे दैवत आहे एकच.
ह्या भागात आमचे उदयसिंग पाटील निवडून येतील असं आमचे मत आहे.
भागात तुम्हाला
साहेबांनी आमच्या भागात कार्यक्रम काम चांगले केले.
का असं का वाटते?
काम चांगले केले ना साहेबांनी. गोरगरिबांच्या हितासाठी चांगलं काम करतात साहेब.
गेल्या वेळी पण नगरसेवक होते या भागात,
नगरसेवक होते ह्या वेळेला पण त्यांनीच नगरसेवक होणार.
सगळी कामं गेल्या वेळी पण केलेली आहेत.
होय होय केलेले आहेत की. शापूरच्या विकासासाठी त्यांचा जोरदार प्रयत्न आहे.
उदय पट्ट्यान कामं केलेली चांगलं झालेलं आहे. चांगलं करून देते आम्हाला सगळ्यांनी.
त्यांचं पूर्ण पॅनल येणार काय मग?
होय.
उदय साहेब, उदय साहेब
का असं का वाटते?
त्यांचं काम आहे या भागामध्ये, काम आहे त्यांचं या भागामध्ये.
गेल्या वेळी पण नगरसेवक होते,
होय, त्यांचं काम चांगलं आहे या भागामध्ये म्हणून वाटतंय उदय साहेब.
त्यांच्याकडून परत नगर निवडून आल्यावर अपेक्षा काय असणार आहे
हे बघा, मी या भागातला म्हणजे मतदार नाही आहे, माझा भाग तिकडं आहे सहा नंबरमध्ये, तरी पण इथं काम त्यांचं चांगलं आहे, ते आम्ही बघतोय, त्यामुळे त्यांनी निवडून येते असं वाटतंय.
सेवकांच्याकडून नवीन?
नगरसेवकांच्या रस्ते, त्याच्यानंतर जे उद्योगधंदे आहेत त्यांच्यासाठी प्रोत्साहन द्यावं अशी इच्छा आहे, बाकी काही नाही.
आता तरुण पिढी बेरोजगार फिरत आहे, त्यांच्यासाठी उद्योग वगैरे काय?
हो हो ते उद्योगधंद्यांच्याकडे जरा जास्त लक्ष द्यावं, कारण हा एरिया इंडस्ट्रियल एरिया आहे. इथं स्थानिक लोकांना उद्योगधंदे मिळावं एवढीच अपेक्षा आहे.
या भागात
बाहेरच्या बिहारी जे लोक येऊन जे उद्योगधंदे करतात त्यांच्यापेक्षा स्थानिक लोकांना प्राधान्य द्यावं हीच फक्त अपेक्षा आहे.
आता यो भाग वाढीव असल्यामुळं अडचणी भरपूर आहेत लोकांच्या.
हो, आहेत की. रस्ते सुधारणा व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर जे वा वाढीव जो घरफाळा आहे तो जरा कमी झाला पाहिजे, एवढीच फक्त अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
तर महानगरपालिका नगरपालिकेत फरक काय वाटतंय तुम्हाला?
आता ही पहिलीच टर्म आहे, त्यामुळे एवढा लगेच अंदाज येणार नाही, कारण महानगरपालिका घोषित झाली महानगरपालिका घोषित झाली आहे आणि त्याच्यानंतर नगरसेवकांचा कार्यकालही संपला, त्यामुळे एवढा अजून काही माहिती नाही, त्यामुळे एवढं सांगता येणार
मग निवडणूक लागली नव्हती, कामं काय तटलेत काय नागरिक?
नाही. तटलेली बऱ्यापैकी तटलेली कामं. कसं आहे, स्थानिक लोकांना जे अडचणी येतात त्या अडचणींना ते नगरसेवकांना सांगू शकतात, तिथं डायरेक्ट अधिकाऱ्यांना सांगू शकत नाहीत. निवडणुका लागल्यामुळं डायरेक्ट मतदान करतो मतदार, त्यामुळे नगरसेवकांना हक्काने सांगतात लोक, त्यामुळे निवडणूक लागली हे चांगलंच आहे.
काय अपेक्षा आहेत नवीन नगरसेवकांच्याकडून?
काय तर जे ते करणार म्हणते कामं अशीच म्हणतात ना. कामं करतात.
गेल्या गेल्या वेळी काय केलेले नाहीत कामं?
केलेत की, केलेत की गेल्या वेळेस.
मग या भागात नवीन अडचणी काय आहेत नागरिकांच्या?
काय पाणी हे असते, हेच असते की रस्तं पाणी, बाकीचं काय असते त्यावेळेस.
नवीन येणारा निवडून येणारा नगरसेवक पूर्ण करेल अशी अपेक्षा आहे.
हां, करणार की.
प्रभाग क्रमांक एक मधील नागरिकांच्या अडचणी जाणून घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर जनतेचा कौल देखील जाणून घेतलेला आहे. येणाऱ्या मतदानाच्या निवडणुकीकडे आणि निकालाकडे नागरिकांचे लक्ष लागून राहिलेले आहे. कॅमेरामन निखिल बिस्सेसह मी रोहन अलगे, M Marathi, Ichalkaranji.